आजपासून पारधेवाडी येथे अखंड हरिनाम सप्ताहाला सुरुवात. आजपासून औसा तालुक्यातील पारधेवाडी येथे रामनवमीच्या दिवशी 7 दिवसीय अखंड हरिनाम सप्ताहाला सुरुवात करण्यात आली आहे. आज पारधेवाडी गावातील हनुमान मंदिरात मारुतीरायाला अभिषेक घालत गावातील 11 जोडप्याच्या शुभहस्ते मारुतीरायाची महाआरती करत ग्रंथपूजन, वीणा उभारून व्यासपीठ अधिकारी हरिभक्त पारायण गोमदे महाराज यांच्या ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायणाने सप्ताहाला सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी सरपंच गणेश कानडे, उपसरपंच हनुमंत जाधव, विश्वास साखरे, धोंडीराम कवे, अंगद कवे, बंकट कवे, अरुण कवे, शिवाजी पवार, वीरपाक्ष साखरे, रामचंद्र कवे, जयहिंद शिंदे, सहदेव साखरे, राजेंद्र साखरे, गुलाब साखरे, राजाराम कवे, भीमराव साखरे, शेखराव कवे, गोरख पवार, मल्लिकार्जुन भडके, जनक भडके, भास्कर कानडे, नेताजी साखरे, सुवर्णा कवे, शकुंतला साखरे, जयाबाई शिंदे, श्यामल कवे, महानंदा भडके, शांताबाई साखरे, वसंताबाई साखरे, मीना शिंदे, मीनाबाई साखरे, सुनंदा साखरे, विमलबाई पवार यांच्यासह पारधेवाडी ग्रामस्थांच्या उपस्थितीत सप्ताहाला प्रारंभ करण्यात आला.
भुवनाधिपती चमेय इत्येकादमादीयं शंग वैश्वदेव सुक्तवात पृथ्वी मातमा माहिंसो समय सर्वकालाशु हीनाय परिपूर्ण सुखात्मनया परमेश्वराय नमः. घेऊन घ्या स्वच्छ सिंदूर पुन्हा.
प्रति पंढरपूरसारखे आमचे पारधेवाडी सुंदरगाव या गावामध्ये बऱ्याच दिवसापासून सप्ताह नव्हता, तर गेल्या वर्षीपासून आम्ही अखंड हरिनाम सप्त्याचा सुरुवात या ठिकाणी केलेली आहे. तरी गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी भरपूर चांगलं असं नियोजन केलेलं आहे. तरी बाहेरगावचे येणारे सर्व पाहुणे मंडळी यांचे आम्ही सहर्ष स्वागत करीत आहे.
सप्ताह कमिटीच्या सर्वांनी परिसरातील सर्व भाविक भक्तांना या सुवर्ण संधीचा लाभ उपलब्ध करून दिलेला आहे. तरी या अखंड हरिनाम सप्ताहाची सुरुवात आज 6/4/2025 या रोजी झालेली आहे. रामनवमीचा हा सुंदर असा पर्वकाळ असून या पर्वकाळाची सुरुवात सुंदर अशा पद्धतीने झालेली आहे. आणि आजच्या पहिल्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा हरिभक्तीपरायण मच्छिंद्र महाराज साखरे पारदेवाडीकर यांची होणार आहे. तसंच दुसऱ्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा हरिभक्तीपरायण दिनकर महाराज निकम मोगरगेकर, तिसऱ्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा हरिभक्तीपरायण श्याम महाराज गिरी निवळीकर, चौथ्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा कृष्णा महाराज काकडे आळंदी देवाची, सहाव्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा अभंग महाराज कुमठेकर आणि काल्याची कीर्तनरूपी सेवा हरिभक्तीपरायण घरीनाथ महाराज गोंदे समदरकर यांची होणार आहे. तसेच रामकथेचंही सुंदर असं आयोजन केलेलं आहे आणि ज्यांच्या मुखातून आपण रामकथा श्रवण करणार आहोत हरिभक्तीपरायण रामायणाचार्य घनीनाथ महाराज सुंदरेकर सुंदर अशी रामकथा या ठिकाणी होणार आहे आणि काल्याच्या दिवशी महाप्रसाद होऊन या काल्याची सांगता होणार आहे. तरी परिसरातील सर्व भाविक भक्तांना या ज्ञानामृताचा, या भक्तिरसाचा सर्वांनी आनंद घ्यावा ही सप्ताह कमिटीच्या वतीने आणि पारधेवाडी ग्रामस्थांच्या वतीने ही कळकळीची विनंती.
लोकनायक न्यूजसाठी जीवन जाधव, latur.
Loknayak news.